सर, आज आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज ठाणे मध्यवर्ती कारागृहात आलेलं अभिवादन केलेलं आहे. आदिवासी समाजाने अनेक मागण्या आपल्याकडे केलेल्या आहेत. कशा प्रकारे या मागण्यांची पूर्तता आपण येत्या काळामध्ये करणार आहात?
आमच्या आदिवासी समाजाचे क्रांतिवीर, क्रांतिकारक, स्वातंत्र्यवीर राघोजी भांगरे यांच्या एकशे सत्याहत्तरव्या स्मृतिदिनानिमित्त ठाणे येथील कारागृहामध्ये महाराष्ट्रातील या परिसरातील समस्त माझ्या आदिवासी बांधवाच्या माध्यमातून, लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून आदिवासी समाजाप्रती राघोजी भांगरेंनी केलेलं कार्य, आदिवासी माझा समाज जल जमीन जंगलची मुक्ती मिळाली पाहिजे, आदिवासी समाज देव देश धर्मावर विश्वास ठेवून कार्य करणारा समाज असल्यामुळे आमच्या आदिवासी समाजाची आदर्श आणि लोकप्रिय संस्कृती जिवंत राहिली पाहिजे, आदिवासी समाज समोर गेला पाहिजे, विकास झाला पाहिजे, मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे, हा संकल्प ठेवून केलेल्या क्रांतीच्या अनुषंगाने आज आम्ही सर्व समाजाच्या वतीनं आज या ठिकाणी अभिवादन केलं. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये अनेक वर्षापासून या ठिकाणी क्रांतीवीर स्वातंत्र्यवीर आमचे राघोजी भांगरे यांची आमची स्फूर्ती जपण्यासाठी आम्ही मशाल यात्रा काढतो. मशाल यात्रेच्या माध्यमातून आमच्या स्फूर्ती जिवंत कशा राहील हा संकल्प ठेवून सातत्याने नियमितपणे कार्य करत असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आदिवासी विभागाच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या कल्पनेतून महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये आदिवासी विभागाच्या माध्यमातून आदिवासी समाजासाठी केलेली क्रांती त्यांच्या स्मृती जपण्यासाठी आम्ही या यावेळेस जे जे स्थळ आहे ते स्थळ विकास झाले पाहिजे, स्मृती जिवंत राहिले पाहिजे अशा प्रकारचा संकल्प ठेवलेला आहे. भगवान बिरसा मुंडांच्या जनजाती गौरव दिनाचं औचित्य साधून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजासाठी केलेल्या क्रांतीवीरांच्या स्फूर्ती जपण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी एक पुतळी असो किंवा काय असेल अशा प्रकारचा संकल्प केला असल्यामुळे निश्चितच यावर्षीच आम्ही तो पूर्ण करण्याचा संकल्प केला असल्यामुळे भविष्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजितदादांना विनंती करणार आहे मी, येणाऱ्या काळामध्ये माझा आदिवासी समाज, आदिवासी समाजाच्या स्मृती जपण्यासाठी माझ्या आदिवासी समाजाकरिता ज्या महापुरुषांनी, क्रांतीवीरांनी, राघोजी भांगरेंनी जे बन एको एकोणीसशे तीस साली केलेलं जे कार्य आहे, क्रांती आहे आणि त्यांना या कारागृहामध्ये बंदिस्त केलं आणि आता समोरचं तुम्हाला माहीत आहे, तिथं आमचं नाव जिवंत राहिलं पाहिजे. राघोजी भांगरे यांचं स्मृती जिवंत ठेवण्यासाठी कारागृहाला नाव देण्यासाठी मी पुढाकार घेईल, मागणी करेल, विनंती करेल, असं सुद्धा या ठिकाणी आश्वासित करतो. या ठिकाणी राघोजी भांगरेंचा विश इतिहास आदिवासी विभागाच्या माध्यमातून, विविध योजनेच्या माध्यमातून, विविध योजनेच्या माध्यमातून सर्व समाजापर्यंत पोहोचलं पाहिजे. अशी एखादी योजना, त्या योजनेला नाव देऊन आम्ही नावारूप आणण्याचे शंभर टक्के प्रयत्न करेल, अशीच या ठिकाणी आज मनापासून भावपूर्ण त्यांना अभिवादन आहे.